जगदंबा तलवार आत्ता आहे कुठे? तर ब्रिटिश साम्राज्याचा वेल्सचा युवराज राजा एडवर्थ हा भारत भेटीनिमित्त भारतात आला होता. त्याला भेटण्यासाठी भारतातील जेवढे प्रिन्सली स्टेट होते, म्हणजे जेवढे राजघराणे होते, त्या सर्व राजा महाराजांनी राजा एडवर्थला भेटण्याकरिता आपल्यासोबत मौल्यवान नजराणे घेऊन आले होते. तसेच मराठा साम्राज्याची करवीर कोल्हापूर गादीवर विराजमान असलेले अल्पवयीन राजा शिवाजी चौथे यांच्या समवेत महादेव वासुदेव बर्वे यांच्यासोबत ते मुंबई येथे राजा एडवर्थला भेटण्यासाठी अठराशे पंच्याहत्तरला गेले. तेव्हा वेल्सच्या युवराजला राजा एडवर्थला शिवाजी चौथे यांनी एका रत्नजडित तलवार आणि एक कट्यार वस्तू भेट दिली. ह्यात जी रत्नजडित तलवार होती तीच ती जगदंबा तलवार होय. तेव्हाचे छत्रपती हे अल्पवयीन असल्याच्या कारणाने कपटाने ही तलवार भेट स्वरूपात दिली असावी याची शक्यता आहे. हीच ती जगदंबा तलवार जी छत्रपती चौथे यांनी राजा एडवर्थला दिली, तीच तलवार घेऊन एडवर्थ इंग्लंडला परत आला. वरील छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्रसुद्धा रॉयल ब्रिटिश संग्रहालयामध्ये आहे. ह्या जी तलवार छत्रपतींनी मागे पकडली आहे ती तलवार आणि लंडनमध्ये असलेल्या तलवारीचे वर्णन हुबेहूब मिळते.